खेळाडूंचा परिचय होईल. रामटेक या क्रीडांगणावर सन्मान्य कल्याण आयुक्त रविराज इळवे साहेब, कुळमिते साहेब, भाग्यश्री मॅडम, प्रमुख कार्यवाह मुंबई शहर कबड्डी असोसिएशन श्री विश्वास मोरेजी. क्रीडांगण क्रमांक सहावर रामटेक या क्रीडांगणाचं उद्घाटन होईल. श्रीफळ वाढून प्रमुख कार्यवाह श्री विश्वास मोरेजी यांच्या शुभ हस्ते खेळाडूंना शुभेच्छा शुभाशीर्वाद देण्यासाठी कल्याण आयुक्त रविराज इळवे साहेब, कुळमिते साहेब, उपायुक्त नंदलाल राठोड साहेब, भाग्यश्री बुरखे मॅडम. रामटेक या क्रीडांगणाचं श्रीफळ वाढून उद्घाटन मोरे सरांच्या शुभ हस्ते. खेळाडूंचा परिचय.
ज्ञानशक्ती शिवशक्ती वॉरियर्स आपला सामना क्रीडांगण क्रमांक तीन वरती होईल. क्रीडांगण क्रमांक चार वरती अंजनी क्रीडा मंडळ उपनगर विरुद्ध शताब्दी SPORTS CLUB मुंबई शहर आणि क्रीडांगण क्रमांक पाच वरती सर जे जे हॉस्पिटल मुंबई शहर विरुद्ध जगदंब क्रीडा मंडळ दहिसर आणि गोलपादेवी प्रतिष्ठान मुंबई शहर विरुद्ध तेजस्विनी SPORTS CLUB मुंबई उपनगर. आपल्याला खेळण्यासाठी तिसरा आणि अंतिम पुकार. आपला सामना क्रीडांगण क्रमांक दोन वरती होईल.
खेळ क्रीडांगण क्रमांक सहा रामटेक सामनाधिकाऱ्यांचा परिचय माननीय कल्याण आयुक्त रविराज इळवे सरांच्या शुभ हस्ते. मान्यवरांची उपस्थिती, हिंदुजा हॉस्पिटल खेळाडूंचा परिचय. सर्व खेळाडूंना शुभेच्छा सन्माननीय कल्याण आयुक्त साहेबांच्या शुभ हस्ते.
टॉस घ्यायचा सर, नाणेफेक. राठोड साहेब टॉस घ्यायचा. खेळाडूंचा परिचय झाला. सन्मान्य कल्याण आयुक्त रविराज हिरवे साहेबांच्या उपस्थित लाभली सर्व मान्यवरांची.
यूट्यूब पे लाइव है.
क्रीडांगण क्रमांक पाच साठी सामनाधिकारी सर जे जे हॉस्पिटल मुंबई विरुद्ध जगदंब क्रीडा मंडळ दहिसर हा सामना क्रीडांगण क्रमांक पाच वर संपन्न होणार आहे. या सामन्यावरील सामनाधिकारी सरपंच नम्रता जोशी, पंच रोहित पिंपरे, पंच राघव परब, गुणलेखक निलेश भोईर, सहाय्यक गुणलेखक प्रणील पानवलकर, संदीप पाटील, तिसरी चढाई शैलेश नार्वेकर, बजर निलेश कांबळे. दोन्ही संघ क्रीडांगणावर उपस्थित आहेत. सामनाधिकारी कृपया आपण क्रीडांगण क्रमांक पाच चा ताबा घ्यायचा आहे. क्रीडांगण क्रमांक पाच साठी सामनाधिकारी सरपंच नम्रता जोशी, पंच रोहित पिंपरे, पंच राघव परब, गुणलेखक निलेश भोईर, सहाय्यक गुणलेखक प्रणील पानवलकर, संदीप पाटील, तिसरी चढाई शैलेश नार्वेकर, बजर निलेश कांबळे. संबंधित सर्व सामनाधिकारी आपण क्रीडांगण क्रमांक पाच चा ताबा घ्या. क्रीडांगण क्रमांक चार अंजनी क्रीडा मंडळ उपनगर विरुद्ध शताब्दी SPORTS CLUB मुंबई दोनही संघ क्रीडांगणावर उपस्थित आहेत. सामनाधिकारी सरपंच वनिता गुजर, पंच ऋतुजा एजरे, पंच अशोक घेवणे, पंच गुणलेखक प्रणित किसबिले, सहाय्यक गुणलेखक अलंकार सुर्वे, ओंकार रसाळ, तिसरी चढाई लव आईर, बजर प्रकाश मोरे. अंजनी क्रीडा मंडळ मुंबई उपनगर आणि शताब्दी SPORTS CLUB मुंबई चारवर हा सामना होत आहे. या सामन्यावरील सामनाधिकारी सरपंच वनिता गुजर, पंच ऋतुजा एजरे, पंच अशोक घेवडे, गुणलेखक प्रणित किसबिले, सहाय्यक गुणलेखक अलंकार सुर्वे, ओंकार रसाळ आणि तिसरी चढाई लव आईर, बजर प्रकाश मोरे. क्रीडांगण क्रमांक तीन, क्रीडांगण क्रमांक दोन गोल्फादेवी प्रतिष्ठान मुंबई शहर, तेजस्विनी SPORTS CLUB मुंबई उपनगर. या सामन्यावरील सामनाधिकारी सरपंच गोपीनाथ कविळकर, पंच नंदा भाटे, नं- पंच नरेंद्र बाटे, पंच प्रकाश इंगळे, गुणलेखक त्रिभुवननाथ दुबे, सहाय्यक गुणलेखक नम्रता जगताप, सहाय्यक गुणलेखक सुधा एदरे, तिसरी चढाई सदानंद सावंत आणि बदर संतोष सतीश सुर्वे. क्रीडांगण क्रमांक दोन सामनाधिकारी गोपीनाथ कविलकर, नरेंद्र बाटे, प्रकाश इंगळे, त्रिभुवननाथ दुबे, नम्रता जगताप, सुधा एजरे, सदानंद सावंत, सतीश सुर्वे. क्रीडांगण क्रमांक दोन. सामनाधिकारी आपली नियुक्ती केलेली आहे. आपण आपण ताबडतोब दिलेल्या क्रीडांगणावर जायचं आहे. क्रीडांगण क्रमांक चार वनिता गुजर, ऋतुजा एजरे, अशोक घेवडे, प्रणित किसबिले, अलंकार सुर्वे, ओंकार रसाळ, लहू आहिर, प्रकाश मोरे. क्रीडांगण क्रमांक पाच नम्रता जोशी, रोहित पिंपरे, राघव परब, निलेश भोईर, प्रणील पानवलकर, संदीप पाटील, शैलेश नार्वेकर, निलेश कांबळे. आणि क्रीडांगण क्रमांक दोन गोपीनाथ कविलकर, नरेंद्र बाटे, प्रकाश इंगळे, त्रिभुवननाथ दुबे, नम्रता जगताप, सुधा एजरे, सदानंद सावंत, सतीश सुर्वे. आणि क्रीडांगण क्रमांक तीन ज्ञानशक्ती युवा कल्याण आणि शिवशक्ती वॉरियर्स उपनगर या सामन्यावरील सामनाधिकारी सरपंच महेश कोकितकर, पंच नंदा बांदल, पंच दामिनी परब, सहाय्यक गुणलेखक महिमा नार्वेकर, सहाय्यक गुणलेखक श्रीकृष्ण दळवी, तिसरी चढाई प्रकाश रेडेकर तीन नंबर आणि बजर निशांत गावडे. चला आपण तीन नंबरचा ताबा घ्या. क्रीडांगण क्रमांक एक न्यू इंडिया इन्शुरन्स विरुद्ध मित्रमंडळ ठाणे. तिसरा आणि अंतिम पुकार देऊन आपला बराच वेळ झालेला आहे. न्यू इंडिया इन्शुरन्स विरुद्ध मित्रमंडळ ठाणे, आपण क्रीडांगण क्रमांक एक वर उपस्थित व्हायचंय. स्नेहल गव्हाळी क्रीडांगण क्रमांक तीन वर गुणलेखकाचं काम पाहायचंय. स्नेहल गव्हाळी.
पुरुष विभाग क्रीडांगण क्रमांक एक, न्यू इंडिया इन्शुरन्स विरुद्ध मित्रमंडळ ठाणे. आपणास तिसरा पुकार देऊन बराच अवधी झालेला आहे. या ठिकाणी सामनाधिकारी देखील उपस्थित आहेत. सरपंच काशीनाथ ताम्हणकर, काशीनाथ ताम्हणकर सरपंच, सुरेश दोरुगडे पंच, सागर पांचाळ पंच, गुणलेखक अक्षय गौरे, सहाय्यक गुणलेखक अशोक सावंत, ओंकार हर्षी. तिसरी चढाई स्टीफन राज, बदल रमेश जावळे. क्रीडांगण क्रमांक एक चा ताबा घ्या आणि सरपंच काशीनाथ ताम्हणकर आपणास विनंती राहील त्या ठिकाणी वेळेची नोंद घ्या. काशीनाथ ताम्हणकर, सुरेश दोरुगडे, सागर पांचाळ, अक्षय गौरे, अशोक सावंत, ओंकार हर्षी, स्टीफन राज, रमेश जावळे. श्रीयुत रमेश जावळे क्रीडांगण क्रमांक एक वर चला. श्रीयुत रमेश जावळे.
हेलो. हाँ, अभी तो अर्ली में ही हूँ. हाँ, क्या हुआ? ठीक है.
ज्ञानशक्ती ज्ञानशक्ती आपल्याला तिसरा पुकार देऊन झालेला आहे. आपल्या विरुद्ध खेळणारा संघ क्रीडांगणात उपस्थित झालेला आहे याची नोंद घ्या. ज्ञानशक्ती क्रीडा मंडळ.
कैमरामैन बने क्या? आज के लिए कैमरामैन।
पुरुष गट आरबीएससी मुंबई संघानी कॅटरर्स मुंबई उपनगर, आपणास दुसरा पुकार. आरबीएससी मुंबई संघानी कॅटरर्स मुंबई उपनगर, आपणास खेळण्यासाठी दुसरा पुकार. जिजामाता SPORTS CLUB विरुद्ध जय अंबे क्रीडा मंडळ. महिला गट जिजामाता SPORTS CLUB विरुद्ध जय अंबे क्रीडा मंडळ, पहिला पुकार. जय जिजाऊ महिला संघ, शिवशक्ती महिला संघ, आपणास खेळण्यासाठी पहिला पुकार. जय जिजाऊ महिला संघ विरुद्ध शिवशक्ती महिला संघ, आपणास खेळण्यासाठी पहिला पुकार. माऊली प्रतिष्ठान स्पर्श फाउंडेशन, माऊली प्रतिष्ठान विरुद्ध स्पर्श फाउंडेशन, आपणासही खेळण्यासाठी पहिला पुकार. माऊली SPORTS CLUB academy विरुद्ध श्री स्वामी समर्थ क्रीडा मंडळ भायखळा, आपणासही खेळण्यासाठी पहिला पुकार.
स्पर्धेत सहभागी सर्व संघ आपण जे प्रवेश शुल्क भरलेले आहेत त्या प्रवेश शुल्काची पावती या ठिकाणी घेऊन जायची आहे. सहभागी सर्व संघ ज्यांनी ज्यांनी प्रवेश शुल्क या ठिकाणी भरलेला आहे, आपल्या पावत्या तयार आहेत, आपण आपल्या पावत्या घेऊन जायच्या आहेत.
डॉक्टर चल क्रीडांगण क्रमांक चार वरती उपस्थित व्हायचंय. डॉक्टर
पुरुष गट आरबीएसटी मुंबई आणि संघानी कॅटरर्स मुंबई उपनगर आपणास खेळण्यासाठी दुसरा पुकार आहे. आपण आपले खेळाडू खेळण्याच्या दृष्टीने संपूर्ण गणवेशात तयार ठेवायचे आहेत.
महिला गट जिजामाता SPORTS CLUB विरुद्ध जय अंबे क्रीडा मंडळ दुसरा पुकार. जय जिजाऊ महिला संघ शिवशक्ती महिला संघ दुसरा पुकार. माऊली प्रतिष्ठान विरुद्ध स्पर्श फाउंडेशन आपणास खेळण्यासाठी दुसरा पुकार. तसेच माऊली SPORTS CLUB विरुद्ध स्वामी समर्थ SPORTS CLUB आपणासही खेळण्यासाठी दुसरा पुकार. संबंधित आठही महिला संघांना खेळण्यासाठी दुसरा पुकार दिलेला आहे. आपण आपले खेळाडू खेळण्याच्या दृष्टीने संपूर्ण गणवेशात तयार ठेवावे.
या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहे ग्रामीण विभागाचे सामने, पुरुष आणि महिला गटाचे सामने उद्या सकाळी ठीक साडेसात वाजता सुरू होतील. संबंधित संघाच्या संघ व्यवस्थापकांनी याची नोंद घ्यायची आहे आणि आपले खेळाडू वेळेवर उपस्थित करायचे आहे. सर्व सामनाधिकाऱ्यांना ही सूचना आहे, उद्या सकाळच्या सत्रामध्ये आपला सर्वांची हजेरी उपस्थिती अनिवार्य आहे याची नोंद घ्या. सर्व सामनाधिकारी उद्या सकाळचं सत्र ठीक साडेसात वाजता सुरू होईल याची सर्व सामनाधिकाऱ्यांनी नोंद घ्या.
हॅलो, संघर्ष प्रशिक्षक Jijamata sports club, Rupali jewellers, Swami Samarth, कृपया माहिती संपर्क करा. आपला पावत्या घेऊन जायचे आहे.
आमच्या या कबड्डी स्पर्धेचे संपूर्ण क्रीडांगणाचे डेकोरेटर्स आमचे उत्तम मामा, आपण जर कुठे असाल तर माननीय राठोड साहेबांशी आपण संपर्क साधायचा. उत्तम मामा, आपण व्यासपीठाजवळ माननीय राठोड साहेबांशी संपर्क साधायचा.
या स्पर्धेचे निरीक्षक माननीय श्री भरतजी मुळे आपल्या याला विशेष सूचना आहेत. आपण व्यासपीठाजवळ यायचं आहे भरतजी मुळे. आणि ज्या संघाने आपले प्रवेशिका या ठिकाणी भरलेली आहे त्या प्रवेशिकेच्या पावती आपण या ठिकाणावरून घेऊन जायची आहे. ज्या संघाने आपली प्रवेश फी या ठिकाणी भरलेली आहे त्या संघाच्या व्यवस्थापकांना सूचना आहे, आपण आपल्या प्रवेश फीची पावती या ठिकाणावरून घेऊन जायची आहे. भरत मुळे.